नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यासह सा कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली सहसंवेदना व्यक्त केल्या अरुण काका यांच्या प्रतिमेला पुष्पहार वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर माध्यमांशी बोलताना पवार म्हणाले माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या आकस्मिक निधनानं जिल्ह्यावर शोककळा पसरली असून त्यांच्या एक कार्यक्षम धाडसी संघटक नेता हरपल्याची भावना सर्वसामान्य जनतेपासून तो राजकीय वर्तुळात व्यक्त करत आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काकांच्या कार्यकर्तृत्वाचे स्मरण करताना त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या कामांना पुढे नेणे हीच खरी श्रद्धांजली ठरेल असा मत व्यक्त आहे अरुण घनिष्ठ संबंध होते ते बैसो बरोर घ्यों होते। एक अत्यंत धाडसी अभ्यासू आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारे नेतृत्व होते एकेकाळी या शहराचे माजी आमदार कैलासवासी अनिल राठोड यांचे पंचवीस वर्षांचे वर्चस्व होते पण त्यानंतर संग्राम जगताप आमदार म्हणून काम करत असले तरी त्यांना समाजातील सर्व घटकांना एकत्र ठेवून मार्गदर्शन करणारे हात अरुण काका यांचेच होते असं अजित पवार म्हणाले जे काही दुःखद निधन झालं त्याचा एक सगळीकडे कर शोककळा पसरलेली आहे काकांचे माझे फार सुरुवातीपासून संबंध कारण काकांना सगळ्यात चांगल्या गोष्टी करण्याची मनापासूनची आवड धाडसी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची खातोली होती आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की एकेकाळी ह्या शहरामध्ये अनिल राठोडांचं वर्चस्व त्या ठिकाणी होतं परंतु नंतरच्या काळामध्ये सर्वांनाच बरोबर घेऊन त्याच्यातून संग्रामसारखं एक तरुण नेतृत्व पुढा नेहमी वापरून काम केलं अर्थात संग्राम जरी करता सला काम करत असला तरी पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम आशीर्वाद देण्याचं काम त्याच्या सगळा सगळ्या समाज उभं करण्याचं काम हे अरुण काकाच करत होते आणि आमदार म्हणून त्यांनी एम एल सी म्हणून ज्यावेळेस काम ते करत होते त्यावेळेस विधिमंडळात मी बघायचो नेहमी कुठलंही काम अतिशय चोखपणे झालं पाहिजे अशा प्रकारचा कटाक्ष त्यांचा नेहमीचा असायचा कुठलाही कार्यक्रम घेतला तर तो कार्यक्रम व्यवस्थित झाला पाहिजे टापटिपणा त्याच्यामध्ये असला पाहिजे आणि असं त्याच्यामध्ये कुठली कमतरता भासताना याबद्दलची पण काळजी त्यांची कटाक्षरी असायची मध्ये आपल्याला आठवत असेल इथं महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या त्यावेळेस आम्ही अनेक जण आलो होतो त्यावेळेस काका पहिल्या तिकडच्या घरी राहत होते त्यावेळेस मला म्हटलं की दादा आता एक नवीन बंगला बांधतोय आणि तिथं आम्ही थोडेच दिवसात शिफ्ट होणार आहोत आणि तिथंही तुम्हालाही ते आवडेल कारण मला ही सगळ्यांना माहिती आहे मलाही नीट टिपक्या घर ऑफिस व्यवस्थित टाकटिपणा स्वच्छता या सगळ्या गोष्टीची मला पहिल्यापासूनची आहे सवय आणि अनेक राजकीय लोक ते बोलून दाखवतात तशाच पद्धतीनं आमच्या अरुण काकांना पण सवय होती त्याच्यामुळं आमचे चांगले सूर जुळायचे हे काही विचार जुळायचे त्या पद्धतीनं मी आजपर्यंत काम करत होतो परंतु काळाच्या नियतीच्या पुढं आपलं काही चालत नाही इतक्या लवकरात काळ सोडून जातील मला तर त्यांनी सांगितलेलं होतं की पुढच्या वेळेस आल्यानंतर आम्ही शांती लवकर करणार आहे म्हणून नंतर आपण तिथं एक कार्यक्रम करू अशा पद्धतीनं नेहमी चांगला विचार मनामध्ये घेऊ आणि कसं संघटन वाढेल याबद्दल सतत त्यांचा प्रयत्न असायचा ते आजारून काका आपल्याच राहिलेलं नाही आहेत कारण मी त्याच दिवशी येणार होतो परंतु आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र दिन आणि त्या सगळ्या कामगार दिन या ज्या सगळ्या गोष्टी होत्या शेवटपर्यंत संग्राम असेल त्यांचा सगळा परिवार असेल त्यांनी उभी हॉस्पिटलमध्ये काकांना ॲडमिट केल्यानंतर काहीतरी घडेल आणि पुन्हा काका आपल्या सगळ्यांच्यामध्ये सहभागी होतील आपल्याला मार्गदर्शन करतील आपल्याला आधार देण्याचं काम करतील अशा पद्धतीनं सगळ्या पहिल्यानगरच्याही जनतेला वाटत होतं आम्हालाही वाटत होतं परिवारातल्या ना सगळ्या नातेकोट्यातल्या लोकांनाही वाटत होतं अशा प्रकारे डॉक्टरांनी पण अतिशय प्रयत्न केले पण शेवटी काकांची बॅमज त्या ठिकाणी पावली आणि नंतर हा प्रसंग आपल्यावर उद्भवलेला आहे मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देखील अरुण काका दबावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो परमेश्वर ज्यांनी प्रार्थना करतो की हे दुःख सहन करण्याची त्यांच्या परिवाराला त्यांच्या स सगळ्या कुटुंबियांनातनं दुःख सावरण्याची शक्ती मिळू अशा प्रकारचे परमेश्वर देखील प्रार्थना त्या ठिकाणी करतो अरुण काकांचं आजपर्यंतचं काम लक्षामध्ये घेता मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी बोललो आणि आपण सरकारी इतमाने अरुण काकांच्यावर अंत्यसंस्कार करू अशा प्रकारचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी घेतला तो लगेच इकडे जिल्हाधिकाऱ्यांना कळवला अशा प्रकारे हे सगळं गोष्ट घडलेली आहे आता त्यांचं अधून राहिलेलं काम हे पुढं नेटाने पूर्णत्वाला न्यायचं